समुद्र मार्गे भारतात पाकिस्तानातून ड्रग तस्करी करू पाहणाऱ्यांचा एटीएसनं डाव उधळून लावलाय. गुजरातच्या पोरबंदर इथल्या समुद्रात ड्रग्ज घेऊन एक जहाज आल्याची माहिती दहशतवादी विरोधी पथकाला मिळाली होती. त्यानुसार कोस्ट गार्डच्या मदतीनं या बोटला घेराव घालण्यात आला. आपण पकडले जाणार याची जाणीव होतीच. ड्रग्ज माफियांनी बोटीतच मग स्फोट घडवून आणला. पण एटीएस आणि कोस्ट गार्डच्या जवानांनी बोटीत असणाऱ्या नऊ जणांना बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून जवळपास पाचशे कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त केलंय.
पोरबंदरला पाचशे कोटींचं हेरॉईन जप्त. इंटरनॅशनल ड्रग्ज तस्करीचा गौप्यस्फोट. पाकिस्तानातून भारतात ड्रग्जची तस्करी. नऊ इराणी drug mafia गजाआड. पाक तस्कर आता बसकर. ही दृश्य पहा, हीच ती बोट आहे ज्यामधून ड्रग्ज माफियांनी पाचशे कोटी रुपयांचं ड्रग्ज भारतात आणण्याचा प्रयत्न केला होता. पण हिंदुस्थानी तटरक्षक दल आणि गुजरात एटीएसच्या सतर्कतेमुळे या ड्रग्ज माफियांना अटक करून सर्व ड्रग्ज जप्त करण्यात यश आलंय. या बोटीतून निघणाऱ्या या आगीच्या ज्वाळा पहा. जसं या ड्रग्ज माफियांना कारवाईचा संशय आला, त्यांनी बोटीत स्फोट घडवला. ही दृश्य पहा, स्पष्ट दिसतंय की या ड्रग्ज माफियांनी बोटीत स्फोट घडवून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र भारतीय जवानांसमोर त्या ड्रग्ज माफियांचं काही एक चाललं नाही. समुद्रातून अतिरेकी आणि दहशतवादी येण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे भारतीय तटरक्षक दल नेहमीच सतर्क असतं. अनेकदा अशा कारवाया करण्यात आलेल्या आहेत. बोललं जातंय की हा पाचशे कोटींचा ड्रग्जचा साठा भारतात कुठे आयात केला जाणार होता याबद्दल कोणतीही माहिती मिळाली नाहीये. ही बोट पाकिस्तानच्या ग्वादार पोर्टवरनं भारताकडे येण्यासाठी निघाली होती अशी माहिती आता समोर आली आहे. मात्र याची खबर गुजरात दहशतवादी विरोधी पथकाला मिळाली, त्यानुसार सापळा रचून या बोटीला अडवण्यात आलं. बोटीत एकूण नऊ ड्रग्ज माफिया होते. त्यांनी घाबरून बोटीतच स्फोट घडवला. भारतीय जवानांनी तातडीनं त्यांना ताब्यात घेत ड्रग्जचा हा सगळा साठा जप्त केलाय. बोटीत सुमारे शंभर किलो इतकं हेरॉईन होतं, ज्याची किंमत सुमारे पाचशे कोटींच्या घरात आहे. अटक करण्यात आलेले नऊ ड्रग्ज माफिया इराणी असल्याची आता माहिती समोर येते. मात्र ड्रग्जचा इतका मोठा साठा भारतात कोणी मागवला आणि कोणाकडे जाणार होता याचा तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. गिरीश गायकवाड सोबत Krishna Sonarwadkar, T V nine Marathi, Mumbai.